तर काय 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 प्रकारचे नमुने आहेत. आज आम्हाला दीड तास लेट झाला, कारण महामहिम राज्यपाल साहेबांचा दौरा आहे. राज्यपाल साहेबांना भेटण्यासाठी मी, खडसेताई, हेमलताताई दीड तास तिथे ताटकळत थांबलो. अहो फक्त आम्हाला एक निवेदन द्यायचे राज्यपालांना. आमच्या सोबतच्या सगळ्या लोकांना म्हटले अजिबात आत यायचं नाही, बाहेर थांबा. बाहेर थांबतो बाबा, सरकार तुमचं आहे, जिसकी लाठी उसकी भैंस होती है, आम्हाला काही बोलायचं नाही. सगळी लोक बाहेर थांबली, चार बायका फक्त मध्ये गेलो, चार बायकामध्ये गेलो आणि विनंती केली, तरी सुद्धा प्रतापराव जाधवांनी भेटायला वेळ मिळू दिला नाही. मीटिंग चालत राहिली. इथल्या आमदाराचं तर त्याला नाव घेऊनही मोठं करायची इच्छा नाही, कारण त्याचा खेळ नेहमी आचारसंहितेपर्यंत आहे. मला माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये त्याचा सुपडा साफ होणार आहे. माया हो, इतक्या पोटतिडकीनं, इतकं जीव तोडून मला याची कल्पना आहे की एवढं बोलल्यावर काही कुणी मला गुळ खोबरं देणार नाही, एवढं बोलल्यावर शत्रू अनेक तयार होणार आहे. पण मला एक विश्वास वाटतोय की आमच्या मायमावल्यांमध्ये जो स्वाभिमान जागावा, आमच्या मायमावल्यांना म्हणून म्हटलं की कुणी जर पंधराशेचं ओझं तुमच्यावर टाकत असेल आणि आमच्या पंधराशे कुणी मिंधे आहे असं सांगत असेल तर मिंध्यांनी आम्हाला मिंधे करण्याचं कारण नाही, मिंध्यांनी आम्हाला मिंधे करायचं कारण नाही. ते पंधराशे तर आमच्या हक्काचेच आहे, परंतु येणाऱ्या काळात निर्णय घेताना आपल्या लेकीबाळींची आबरूची सुरक्षितता ही जास्त महत्वाची आहे. जयश्रीताईंनी इथे फार मोठा हा पसारा उभा केला. महिलांना ज्या काळामध्ये उद्योगाची खरी गरज आहे आणि उद्योग मिळत नाहीये, अशा काळामध्ये अडीचशे बचत गटांचे स्टॉल इथं उभं करणं आणि त्यांचं इतकं देखणं नियोजन करणं हे खायची गोष्ट नाही. एक बाई हे करू शकते, कारण प्रत्येक सावित्रीच्या मागे एक ज्योतिबा असतो. आणि त्यामुळे आमचे सन्माननीय बंधू सुनील शेळके जी असतील, जयश्रीताई असतील, यांनी हा अतिशय स्तुत्य आणि विधायक उपक्रम इथं उभा केला. मग चर्चा सुरू झाल्या, सुषमाताई आले, कार्यक्रम जयश्रीताईंचा आहे, मग आता विधानसभेचं काय होईल बरं? मी फार ठामपणे सांगितलं पाहिजे की जे काही होईल ते होईल. महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सुटली तर ताई तुम्हीच आहात, आणि महाविकास आघाडीकडून जर जागा अजून कुणाला सुटली तर अजून काही वेगळं असेल, परंतु काहीही असो, या वेळेला बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून या विधानसभेला जो आमदार इथला जाईल तो फक्त आणि फक्त महाविकास आघाडीचा जाईल, हे ताकदीनं माहिती पाहिजे. आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी महाविकास आघाडीचे लोक म्हणून आपण सगळेजण ताकदीने उभे राहाल, त्यांच्या पाठीशी असाल याची मला खात्री आहे. माया हो, मोती उधळताना जे सोबत असतात त्यांना एक वेळ विसरता येते, पण अश्रू ढाळताना जे लोक सोबत असतात त्यांना विसरता येणे कठीण असते. अशा सगळ्या काळामध्ये आपल्यासोबत ज्या कठीण प्रसंगात हे लोक राहिले, अत्यंत संकट काळामध्ये जे लोक आपल्यासोबत राहिले, कोरोना काळामध्ये ज्यांनी आपली काळजी घेतली, कोरोनाच्या काळात ज्या दिशा फेडरेशनने इथल्या माय माऊल्यांच्या उद्योगाची आणि आर्थिक चलनवलनाची सुद्धा काळजी घेतली, त्या सगळ्यांच्या सोबत राहणे ही सुद्धा आपली जबाबदारी असेल. आम्हाला आनंद आणि अभिमान आहे की या सगळ्यांमध्ये एक आमची धाडसी बहीण म्हणून, हिरिरीने काम करणारी आमची साथीदार म्हणून जयश्री शेळके या कायम सोबत असतील आणि त्यांनी अजून पुढे जावं, त्यांनी अजून प्रगती करावी. आणि त्यांनी प्रगती करताना इकडच्या सगळ्या बायकांनी पण लक्षात ठेवायचं, आतापर्यंत जे इथे काही संस्कार घालून दिले होते, म्हणजे इथे एखादा समजा आता असणारे आमदार खासदार बोलावंसं वाटत नाही या लोकांबद्दल फार मला.